Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं स्वागत. मुक्काम पोस्ट सोहोली, तालुका कडेगाव येथील नामांकित बैलगाडी मालक हिम्मत आनंदराव देशमुख, व्यंकटराव आनंदराव देशमुख यांचा पुणे हिंद केसरी राजासह मिठू जोडी झरे येथे दाखल.
तुला सारखा मला देवाची संसार पूजे तुला, माझी स्वभाव तुझी कला.
जीवा शिवाची बैल जोड, जाईल बिगीन आपली पुढं. चल सरद्या. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, या गा रामाच्या बाणाचा र य ग बाणाचा.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.